शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे एकादशी. आज काय रेसिपी वगैरे मी बनवणार नाही आहे, कारण आमचा उपवास असतो एकादशीचा आणि संध्याकाळी आम्हाला जायचं आहे आमच्या सासूबाईंच्या माहेरी. त्यामुळं घरची आता आवराआवर चालू आहे, शेतातली आणि घरची. तर आज आमच्याकडे पाहुणे पण आलेले आहेत, आमच्या सुनबाईच्या आई, तर त्यांना घेऊन मी शेतात जाणार आहे आता, कारण त्या मुंबईत असतात आणि अशा गावाकडच्या फ्रेश भाज्या वगैरे त्यांना खूप आवडतात, त्यामुळं मी त्यांना घेऊन शेतात आलेली आहे. तर हे पहा, हे जवस लावलेले आहेत, तर त्याला किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत, निळी आणि पांढरी दोन रंगाची फुलं. खूप छान दिसते असं बांधावरती छोटी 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 पांढरी आणि निळी फुलं आलेलं जवस किंवा आपण त्याला फ्लॅक्सीड म्हणतो. आणि हे मोहरीची झाडं आहेत, ही ही पण कशी सुंदर पिवळ्या फुलांनी फुललेत पहा.
मेथीला मेथीच आहे नाही.
तर आता सुनबाईच्या आई त्यांनी भरपूर अशी भाजी घेतलेली आहे, पालक, मेथी, कोथिंबीर, हरभरा, अशा फ्रेश भाज्या सकाळी सकाळी त्यांना घेऊन मी शेतावर आले, कारण त्यांना आज जायचं आहे लवकरच अकराच्या गाडीने. ते खूप खुश झाले एवढ्या फ्रेश पालेभाज्या पाहून, कारण मार्केटमध्ये कधी एवढ्या ताज्या भाज्या पाहायला मिळत नाहीत तशा सिटीमध्ये. तर आम्ही भरपूर अशा भाज्या घेतल्या आणि आम्ही आता घरी निघालो. त्यानंतर मला शॉपवर जायचं आहे. तर शॉपवरून आल्यानंतर उशिरा आम्ही आलो आहोत आमच्या सासूबाईंच्या माहेरी. तिथे त्यांच्या भावाच्या या नवीन फार्म हाऊसची वास्तुशांती असल्यामुळे आम्ही घरचे सगळे मेंबर इकडे आलो आहोत. तर पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशीच सुंदर असं हे फार्म हाऊस त्यांनी बांधलेलं आहे.
कोकणातून तो लाल दगड असतो चिरा, ते दगड आणून त्यांनी खूप सुंदर असं फार्म हाऊस बांधलेलं आहे.
हम्म.
हे पहा एंट्रन्सलाच
आमच्या मम्मीचं घर बघायला आज योग आलाय बघा आम्हाला.
किती सुंदर अशी गोल आकाराचे असे जात्याचे दगड वगैरे ठेवून असं नैसर्गिक डेकोरेशन त्यांनी केलं आहे. आणि हा आहे समोरचा परिसर. आम्ही मुद्दामच जरा लेट गेलो, कारण घाईत गेलं की मग जरा गप्पा वगैरे मारायला वेळ मिळत नाही. शॉपमुळे सगळे नातेवाईक भेटले, सासूबाईंच्या बहिणी वगैरे, त्यांच्याशी भरपूर गप्पा झाल्या.
असंच काय कार्यक्रम असला तरच योग येतो ना.
मग रात्री आम्ही उशीरपर्यंत तिकडेच थांबलेलो. ते पहा किती सुंदर अशी पूजा मांडलेली होती आतमध्ये. तीर्थप्रसाद वगैरे घेतल्यानंतर ह्या सासूबाईंच्या भाची सून आहे सासूबाईंची.
थांब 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 की व्लॉग तयार करायचा आहे ना मला म्हणून.
आता सासूबाई नाही आहेत आमच्या, पण त्यांचे दोन भाऊ गावाकडे त्यांनी असे छान फार्म हाऊस बांधलेले आहेत. ते तसे पुण्यात राहतात, पण कधी गावाकडे वगैरे आलं तर राहण्याची सोय असावी म्हणून त्यांनी सुंदर असं फार्म हाऊस केलेलं आहे, अगदी पायथ्याशीच, आणि खूप सुंदर अशी त्याची रचना केलेली आहे.
चिऱ्यात किती कुल बघ की उबदार वाटतंय त्यात. चिऱ्याचं ते तर हे असतं ना
प्रशस्त असं अंगण आहे बाहेर, झाडं लावलेली आहेत भरपूर. आणि अशी समोर व्हरांड्यात त्यांनी ग्रिल वगैरे लावून मस्त असा त्याचा व्ह्यू केला आहे, गॅलरी टाईप. इथे पण खूपच कडाक्याची थंडी होती संध्याकाळची. हे दगडांचं डेकोरेशन मला फारच आवडलं, जात्यांच्या दगडांचं डेकोरेशन. आणि थंडी भरपूर असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी छान अशी शेकोटी केली आणि शेकोटीजवळ सगळ्यांच्या मस्त गप्पा रंगल्या छान.
कोकणातून. हा
सगळे इकडे पाहुणे वगैरे येत होते, त्यांची जेवणं चालू होती काहींची, पण आम्हाला खूपच थंडी वाजल्यामुळे आम्ही आधी शेकोटी समोर जाऊन बसलो. शेकोटी आधीच पेटवलेली होती त्यांनी.
शांता ये शेकोटी करायला.
शेकोटी केली, आणि ह्या आहेत आमच्या सासूबाईंची बहीण आहे छोटी, इकडे बसलेत ते पिवळ्या साडीवाल्या. हा असं समोरून घराचा लुक आहे. मावशी पहा किती हसतायत.
काय?
हा, त्यात गरमच बसवलंय.
हे सगळे आमचे रिलेटिव्ज, मावसदीर आहेत हे. इकडे बसलेत ते.
आ- आम्ही दुकानं बंद करून आलो ना. हा हा.
त्यांचा मुलगा बबलू आणि हे आमचे मेंबर सगळे. त्यानंतर शेकोटी.